Santosh Deshmukh हत्या प्रकरणात मोठा टर्निंग पॉईंट येण्याची शक्यता आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला आता जवळपास दोन महिने पूर्ण होतील, मात्र अजूनही ठोस पुरावे मिळत नाहीयेत. आरोपींना आता न्यायालयीन कोठडी असून त्यामधील कृष्णा आंधळे हा अद्यापही फरारच आहे. अशातच santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये आता नवीन टर्निंग पॉईंट येणार आहे. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले याच्या मोबाईलमधील डाटा रिकव्हर झालाय. तसंच आरोपी विष्णू चाटे याच्या मोबाईलमधील डेटा देखील सीआयडीनं शोधून काढलाय. खरं तर विष्णू चाटे याच्या मोबाईलमधूनच वाल्मिक कराडनं खंडणीसाठी कॉल केला होता. त्यामुळे ती कॉल रेकॉर्डिंग आता प्रत्यक्षात सीआयडीच्या हाती लागली आहे. त्यामध्ये महत्त्वाची माहिती आहे. सुदर्शन घुले याच्या फोनमध्ये santosh deshmukh याच्या हत्येचा संपूर्ण कट कसा रचला याची माहिती असल्याचंही बोललं जात आहे. वाल्मिक कराडचे इतर कारनाम्यांची देखील पोलखोल आता होऊ शकते. दरम्यान तपासात काही गोपनीयता पाळायच्या आहेत म्हणून ती माहिती दिली जात नाहीये. मात्र तपास समाधानकारक सुरू आहे असं धनंजय देशमुख यांनी सांगितलंय.
रिकव्हर झाला याबाबतची काही माहिती दिली आहे?
रिक हा रिकवर झाला डाटा, तो सगळा डाटा रिकवर झाला अशी माहिती आहे. अं, त्या संदर्भातील आत्ताच मी घेतलेली की तो मोबाईलमधील डाटा रिकवर झालेला आहे आणि तो पूर्ण त्यांच्याकडे आता हस्तगत आहे.
काय महत्त्वाचे पुरावे त्या मोबाईलमधून मिळाले का आणि विष्णू चाटेच्या मोबाईल बाबतचा काही तपास सुरू आहे का?
अं, तपास चालू आहे त्याचा, ते तो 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 देखील डाटा त्यांनी रिकवर केलेला आहे आणि काही गोष्टी गोपनीय आहेत त्या आपल्याला ते सांगू शकत नाहीत. तपास पूर्ण होईपर्यंत अं, त्या गोष्टीचा क्ल्यू आपल्याला देत नाहीत ते, जेणेकरून त्याच्यात कुठं अडथळा त्यांना नाही आला पाहिजे म्हणून या गोष्टीवर अं, चर्चा झाली तर सगळं एक पॉझिटिव्ह त्यांनी सांगितलं की सगळा डाटा जवळपास रिकवर झालेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही बोललेलो आहोत.
अ, आमदार.
तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी धनंजय यांनी केली आहे. आरोपींची स्कॉर्पिओ गाडी ताब्यात घेण्यात आली होती. त्यामधील मोबाईल सापडले होते. देशमुखांना मारहाण करताना आरोपींनी शूटिंग केल्याचंही बोललं जातंय. आता घुले याच्या मोबाईलचा डाटा रिकव्हर केल्यामुळे ते व्हिडिओ मिळतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. santosh deshmukh यांना न्याय देताना ज्या गोष्टी अडसर ठरत असतील त्यावर मुख्यमंत्र्यांनी ठोस भूमिका घ्यावी अशी विनंती देखील धनंजय देशमुखांनी मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या प्रश्नावर दिलेली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.